गाळयुक्त शिवार योजनेच्या प्रचारासाठी जलरथ जिल्हाभर फिरवण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन केलं जाणार आहे. भारतीय जैन संघटनेच्या वतीनं गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी जलरथ जिल्हाभरमध्ये फिरवण्यात येणार आहे. या जलरथाचं जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि जिल्ह्यातील प्रत्येक गावाला जल आत्मनिर्भर करण्यासाठी गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही योजना आहे. या योजनेचा जास्तीत जास्त गावांनी फायदा घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलेलं आहे.
प्रत्येक गावात पाणी कसं पोहोचवता येईल यासाठी प्रत्येक गावागावामधले नाल्यांचं आयडेंटिफिकेशन करणे, प्रत्येक गावामधल्या नदीच्या नाल्यांचं खोलीकरण, रुंदीकरण, सरळीकरण अशा अनुषंगाने जे काही प्रचार आणि प्रसिद्धी करायचं आहे, प्रचार प्रसिद्धीचे त्यांनी व्यवस्थितरित्या असे फॉर्म पण त्यांनी तयार केलेले आहेत. प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सरपंचाने प्रत्येक ग्रामपंचायतीच्या बॉडीपर्यंत ते पोहोचवणे आणि आपल्या आपल्या स्तरावरती ह्या योजनेमध्ये आपल्याला कशा पद्धतीनं शेतकऱ्यांचा कसा लाभ उपलब्ध करून देता येईल आणि त्यासोबत गावात पाणी कसं उपलब्ध करून घेता येईल, वाहत असलेलं पाणी थांबवणे आणि थांबवत असलेलं पाणी जिरवणे याच्याशिवाय दुसरा चांगला पुण्याचा मार्ग नाही आणि तो भारतीय जैन संघटनेने या कामाकडे पुढाकार घेतलेला आहे.